विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्वक या ठिकाणी माहिती घेणार आहोत आणि या माहितीच्या आधारे आपल्याला बऱ्याच काही गोष्टी क्लिअर पण होणार आहेत आणि जे या वर्षीची कट ऑफ पोझिशन जी आहे हे एवढी इन्क्रीज का झाली आहे याच्याबद्दल पण तुम्हाला मी थोडक्यात या ठिकाणी माहिती देणार आहे, जेणेकरून विद्यार्थी आणि पालकांना बऱ्याच गोष्टी या ठिकाणी क्लेरिफिकेशन होईल. आणि सोबतच जवळपास एक पन्नास कॉलेजेस म्हणजे महाराष्ट्रातील टॉप फिफ्टीन कॉलेजेसची एक लिस्ट आहे. या लिस्टमध्ये तुम्हाला लास्ट इयरला त्या पर्सेंटाईलला काय रँक होता आणि या वर्षी त्या पर्सेंटाईलला काय रँक होता याबद्दल सुद्धा मी तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांना यावर्षी नवीन कॉलेजेसमध्ये किंवा यावर्षी ऑलरेडी एक्झिस्टिंग कॉलेजमध्ये कुठं कुठं या ठिकाणी न्यू ब्रांच इस्टॅब्लिश झाले आहेत किंवा टॉप कॉलेजमध्ये कुठल्या न्यू ब्रांचेस आलेत याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन किंवा या ठिकाणची पीडीएफ आपल्या पेड काउन्सिलिंगच्या ग्रुपवरती प्लस जे विद्यार्थी अपडेट ग्रुपवरती आहेत या विद्यार्थ्यांना सुद्धा आपण अवेलेबल करून दिले आहेत. आता विद्यार्थी म्हणतील पेड काउन्सिलिंग ठीक आहे, अपडेट ग्रुप काय आहे? तर लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थ्यांना आपल्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जॉईन होता आलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी एक आपण अपडेट ग्रुप दिलाय. त्याच्यामध्ये इंजिनिअरिंगचे अपडेट, थोडेसे स्पॉट राऊंड बद्दलचे अपडेट आणि बेसिकली तुम्हाला या प्रोसेसमधल्या जे काही काही इम्पॉर्टंट पार्ट्स आहेत त्यामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहेत, जे की विद्यार्थी काउन्सिलिंगला जॉईन होऊ शकले नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, तर यामध्ये इंजिनिअरिंगचा कट ऑफ वाढण्याचे या ठिकाणी काय कारण आहेत? तर आता कारण या ठिकाणी पाहिलं असता विद्यार्थ्याला मी या ठिकाणी दाखवेल पण की एक्झॅक्टली कारण काय. यामध्ये विद्यार्थी पाहू शकतात की या ठिकाणचा तुम्ही चार्ट ओपन केलाय विद्यार्थ्यासाठी, लक्षात घ्या विद्यार्थी या ठिकाणी पाहू शकतात की जी आपली इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रिया आहे या प्रवेश प्रक्रियेमध्ये आपल्याला एकंदरीत दोन हजार चोवीस मध्ये M S T C E T मधनं पण ऍप्लिकेशन देता आलं आहे, जेईई मेन्स मधनं पण देता आलं आहे. जे विद्यार्थी M S T C E T जे पीसीबी ग्रुपसाठी अप्लाय केले होते अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी अपडेट देता आला आहे किंवा प्रोसेसमध्ये येता आला आणि नीटच्या विद्यार्थ्यांना सुद्धा या वर्षीच्या प्रोसेसमध्ये येता आला आहे. मग यामुळं एकंदरीत इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेमध्ये मुलांची संख्या ही बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाली आहे. हे संख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं सध्याचा जो कट ऑफ रेशो दिसत आहे हा आपल्याला जास्त दिसत आहे. यामध्ये एक थोडंसं आपण एक टेक्निकल जर कारण जर पाहिलं असतं या ठिकाणी जर आपण कट ऑफ वाईज जर या ठिकाणी किंवा या सर्व विद्यार्थी रजिस्टर्ड कॅन्डिडेटचा विचार केला असता ऍक्च्युअल कट ऑफ विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन वाढलं म्हणून वाढलं आहे का याची अजून काही वेगळे कारण आहेत याबद्दल सुद्धा आपण या ठिकाणी इन्फॉर्मेशन घेणार आहोत. पाहिलं असता सर्वात महत्वाचं या ठिकाणी आपल्याला कारण दिसत आहे की ज्या वेळेस आपण आपल्या सीईटी सेलच्या वेबसाईटवरती ज्यावेळेस आपण एक लिस्ट डाउनलोड करतो, लिस्ट कुठली की या ठिकाणी आपल्याला पीसीएम विद्यार्थी महाराष्ट्रात किती आहेत, जेईई मेन्स मधून आलेले विद्यार्थी किती आहेत आणि पीसीबी ग्रुप मधून आलेले विद्यार्थी किती आहेत आणि नीट मधून आलेले विद्यार्थी किती आहेत. असं आपण ज्यावेळेस लास्ट व्हिडिओमध्ये याचं बायफर्गेशन करून पण तुम्हाला मी दाखवलं आहे. ज्यावेळेस आपण या चार्टचा विचार करतो तर या चार्टमध्ये आपल्याला बऱ्याच वेळेस किंवा बऱ्याच ठिकाणी दिसून येईल की अननेसेसरी की तो विद्यार्थी जर पाहिला असता या प्रोसेसशी काही संबंध नसताना सुद्धा या विद्यार्थ्याचं या प्रवेश प्रक्रियेमध्ये या ठिकाणी नाव नोंदणी झालेली आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्याचं ऑलरेडी एकतर जोसा काउन्सिलिंग मध्ये ऍडमिशन आहे किंवा या विद्यार्थ्याचं जे ऍडमिशन आहे कुठल्या तरी एका मेडिकल कॉलेजसाठी सुद्धा होणार आहे, तरी सुद्धा विद्यार्थ्याचे आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेले दिसून येतात. बहुधा या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना आपलं रजिस्ट्रेशन इंजिनिअरिंग प्रोसेसमध्ये झालंय याची कल्पनाच नाहीये. त्याचं रिजन फाइंड आउट केलं असता बरेच काही नामांकित कॉलेजेस आहेत, कुठलं कॉलेजचं मी नाव घेऊ शकत नाही पण नामांकित कॉलेजेस आहेत. या कॉलेजमध्ये मॅनेजमेंट सीट या ठिकाणी भरण्यासाठी पण हा प्रकार होत आहे. दुसरी गोष्ट आहे, बरेच असे एजंट लोक आहेत की महाराष्ट्रातले विद्यार्थी तर आहेतच, प्लस बिहार आहे, राजस्थान आहे, अशा ठिकाणच्या सुद्धा विद्यार्थ्याचे फॉर्म आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि या विद्यार्थ्याला काही पत्ता नाहीये की आपला फॉर्म यावर्षी या प्रोसेसमध्ये आपण भरला आहे. अशा विद्यार्थ्याची संख्या या लिस्टमध्ये बरीच दिसून येत आहे. कदाचित या लिस्टमध्ये जेन्युइन कॅन्डिडेट किती आहेत आणि ऍक्च्युली असे डमी कॅन्डिडेट किती आहेत याचं व्हेरिफिकेशन सुद्धा खूप महत्वाचं या क्षणी ठरत आहे. कारण पाहिलं असता ज्या विद्यार्थ्यांना नव्याण्णव पर्सेंटाईल आहेत, नव्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्याण्णव पॉईंट शहात्तर या विद्यार्थ्याला स्टेट ऑफ महाराष्ट्र प्रोसेसमध्ये यायचीही काही आवश्यकता नाहीये. कदाचित काही विद्यार्थ्यांनी सेफ साईड म्हणून रजिस्ट्रेशन केलं असावं, हे आपण काही विद्यार्थ्याचं कन्सिडर करू शकतो. पण यामध्ये जर आपण रजिस्ट्रेशनची जर संख्या पाहिली किंवा रेशो पाहिला हा आपल्याला खूप जास्त मोठ्या प्रमाणात दिसून येतो. जसा की तुम्हाला या लिस्टमध्ये दिसून येईल की टोटली जे काही या ठिकाणी जेई या ठिकाणचे जेई मार्क्स पाहिलं असता नव्याण्णव पॉईंट या ठिकाणी अठ्ठ्याण्णव पर्सेंटेज आपल्याला दिसत असेल. लक्षात घ्या, सिंपल गोष्ट आहे, या विद्यार्थ्याला एनआयटी मध्ये ऍडमिशन मिळालं नसेल का, किंवा या विद्यार्थ्याला जोसामध्ये ऍडमिशन मिळू शकत नाही का, हा पण पार्ट आहे. अशा ज्यावेळेस आपण विद्यार्थ्याची संख्या काढतो, हे संख्या जवळपास नाही नाही म्हणलं तर फक्त नव्याण्णव पर्सेंटेज, ते पण जेई मधले जवळपास पाचशेच्या पुढे जायलेले आपल्याला दिसून येते. मग याचा अर्थ आपण काय घ्यायचा, म्हणजे खरंच यामध्ये प्रोसेसमध्ये ऍक्च्युअल कॅन्डिडेट किती आहेत आणि या ठिकाणी उगीच या ठिकाणी प्रोसेसमध्ये कट ऑफ वाढवण्यासाठी आलेले कॅन्डिडेट किती आहेत याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. यामध्ये जर आपण पाहिलं असता जेई आणि सीईटीचा विचार केला एक लाख एकोणनव्वद हजार पाचशे पस्तीस एवढे कॅन्डिडेट आपल्याला प्रोसेसमध्ये दिसत आहेत.
लास्ट इयरला जर आपण पाहिलं असता ओव्हरऑल कॅन्डिडेटची संख्या होती एक लाख चोपन्न हजारची. यावर्षी तेच जर संख्या पाहिली आपण एक लाख एकोणनव्वद हजार पाचशे पस्तीस पर्यंत आपल्याला ही संख्या दिसत आहे. आणि या पीडीएफ मध्ये ज्यावेळेस आपण सर्च करतो त्यावेळेस आपल्याला बरेच असे डमी कॅन्डिडेट पण आपल्याला दिसू शकतात. आयडेंटिफाय मी केलं नाहीये कारण तेवढा वेळ नाहीये, पण ज्यावेळेस आपण एक कट ऑफ आणि याचा अंदाज काढत होतो त्यावेळेस ज्यावेळेस या विद्यार्थ्याचे काही ठिकाणी नाव वाचण्यात आले त्यावेळेस असं मला निदर्शनात आले की कदाचित हे कॅन्डिडेट कुठले कोठाचे असतील, कोणी राजस्थानचा असेल, कोणी बिहारचा असेल आणि जस्ट या विद्यार्थ्याच्या कळत न कळत यांचा फॉर्म कोणीतरी भरला गेला असेल, असं मला इंडिव्हिज्युअली मला वाटलं आणि मी माझं इंडिव्हिज्युअल मत या ठिकाणी मी व्यक्त करत आहे. ठीक आहे, तर यामध्ये विद्यार्थी पालकांना एक विनंती आहे, खरंच जर आपण या प्रोसेसमध्ये असाल आणि आपला फॉर्म या ठिकाणी आपण स्वतःहून भरला असेल तर या ठिकाणी आपल्याला काही करायची अडचण नाहीये किंवा काही अडचणीचा पार्ट पण नाहीये. पण खरंच जर आपल्या या लिस्टमध्ये नाव दिसत आहे आणि आपण कुठलाच फॉर्म प्रोसेस केला नाही तर आपण मी एक रिक्वेस्ट करेन की जे खरंच ऍक्च्युअल गरजू विद्यार्थी आहेत, जे खरंच मेहनतीनं मार्क घेतलेले विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्याला कुठेतरी या सीटचा फायदा व्हायला पाहिजे. कारण या सीट ज्या थर्ड राऊंडच्या नंतर ओपन होतील या टोटल सीट पूर्ण फीसनी भरल्या जाणार आहेत. त्यामुळे खरंच जर आपल्या प्रोसेसची काही गरज नसेल तर विनाकारण आपण या ठिकाणी सीट ब्लॉकिंग सुद्धा करणं चुकीचं आहे किंवा आपण कोणाच्या सांगण्यावरून जर करत असाल तर हे सुद्धा प्रकार आपला चुकीचा आहे. असं करू नका, कारण गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी लॉस करणं मला योग्य वाटत नाही, कारण त्यांच्या गुणवत्तेनुसार त्यांना या ठिकाणी जर कॉलेज मिळत असतील तर त्यांना कुठेतरी या ठिकाणी न्याय मिळत असेल आपण या कन्सिडर करू शकतो. त्यानंतर नेक्स्ट पार्ट जो आहे या व्हिडिओचा, की जेही विद्यार्थ्यांना मी मगाशी सांगितलं होतं की विद्यार्थ्यांना जे लास्ट इयर आणि या वर्षी जर तुलनेचा विचार केला असेल कट ऑफ बद्दल तर या कट ऑफचा महत्वाचा पार्ट आहे विद्यार्थ्यासाठी. लास्ट इयरला कट ऑफचा रँक काय होता आणि या वर्षी पोझिशन काय, यानुसार आपण या गोष्टीचा आपण विचार करणार आहे. ठीक आहे, तर यासाठी मी तुम्हाला एक प्रोसेस किंवा एक पीडीएफ जशी मला वाटली त्यानुसार मी एक बिल्डअप पीडीएफ केली आहे. तर त्या अनुसार आपण पाहू शकतात की लास्ट इयरला ज्यावेळेस आपण सीओपी कॉलेजचा आपण विचार करू, सीओपी मध्ये C S, I T, A I D S, E N T C, म्हणजे सीओपी मध्ये म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातील जवळपास ऍक्च्युअल जे टॉप फिफ्टीन कॉलेजेस आहेत त्यामध्ये आपण टॉप टेन सीओपी आहे, व्हीजेटी आहे, सरदार पटेल आहे, आयसीटी कॉलेज आहे, एसपीआयटी कॉलेज आहे, पीआयसीटी आहे, वालचंद सांगली आहे, व्हीआयटी आहे, कमिन्स आहे, पीसीसीयू आहे आणि गव्हर्नमेंट कॉलेज कराड. मी अकरा कॉलेज बद्दल तुम्हाला नाव सांगत आहे. आणि याच्यामध्ये हे माझ्या इंडिव्हिज्युअल अनालिसिस किंवा माझ्या ऑब्झर्वेशन अनुसार मी या कॉलेजला महाराष्ट्रातील टॉप टेन कॉलेजेसमध्ये या ठिकाणी सस्टेन करत आहे. अशीच जवळपास पन्नास कॉलेजची लिस्ट मी बनवली आहे, ज्याच्यामध्ये दोन हजार तेवीस ला nine ninety nine point eight four साठी किती रँक होता आणि या वर्षी ninety nine eight four rank असणाऱ्या विद्यार्थ्यासाठी किती या ठिकाणी एस एम एल किंवा रँक आहे याबद्दल मी क्लेरिफिकेशन दिलं आहे. याचा फायदा याच्यासाठी होऊ शकतो की जे या ठिकाणी विद्यार्थी नाईन्टी नाईनचा आहे त्याचा रँक तीनशे बावीस आपल्याला दिसून येत आहे, पण या वर्षी तो विद्यार्थी जर ninety nine point eight four वाला आहे त्याच विद्यार्थ्याचा रँक आपल्याला तीनशे चौसष्ट दिसून येत आहे. सिमिलरली आपण थोडासा मिनिमम कट ऑफ मध्ये पाहू. एखाद्या विद्यार्थ्याचा रँक नाईन्टी एट आहे आणि त्याच याच वर्षीचा जर आपण विचार केला या विद्यार्थ्यासाठी ninety eight point eight nine, तर यामध्ये या विद्यार्थ्याचा रँक आपल्याला दिसून येत आहे दोन हजार सातशे नव्वद ह्या विद्यार्थ्याचा रँक आहे. पण या वर्षी जर तुलना आपण केली असती तीन हजार एकशे बावन्न रँक आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे नाईन्टी नाईन पॉईंट मध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जवळपास जे संख्या किंवा व्हेरिएशन येत आहे हे जवळपास शंभर ते दोनशे रँकचं येत आहे. पण ज्यावेळेस आपण नाईन्टी एट कडे जाऊ त्या ठिकाणी जे डिफरंट येत आहे ते जवळपास पाचशे ते सातशेचा येत आहे. आणि आपण जसं जसं या रेंजमध्ये खाली जाऊ तस तसा हा डिफरंट आपल्याला मार्जिनल किंवा ह्यूज दिसेल. जसं की या ठिकाणी आपण पाहू शकतात नाईन्टी सेव्हन साठी दोन हजार तेवीस मध्ये पाच हजार चारशे अठ्याहत्तर होता आणि या वर्षी आपण जर पाहिला असता हाच रँक आपल्याला सहा हजार दोनशे चौसष्ट एवढा आपल्याला दिसून येत आहे. तर इवन जे काही विद्यार्थी म्हणतात की कट ऑफ का वाढत आहे, कट ऑफ वाढण्याचे मी अदरही रिझन दिले आहेत आणि जे ऑथेंटिक आणि जे टेक्निकल रिझन आहे हे टेक्निकल रिझन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलाय. म्हणजे एकंदरीत लास्ट इयरला जो कॅन्डिडेट तीनशे बावीस ला लागला आहे आणि या वर्षी जर त्या कॅन्डिडेटला सीओईपी जर घ्यायचा असेल तर आपल्याला तीनशे बावीस च्या जवळपास जर मेरिट असेल तरच मिळेल. जर त्या विद्यार्थ्याला नव्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी या ठिकाणी पर्सेंटाईल आहेत पण रँक जर त्या विद्यार्थ्याचा तीनशे चौसष्ट असेल तर विद्यार्थ्याला या ठिकाणी अडचण येणार आहे. लक्षात घ्या, बरेच विद्यार्थी हे पर्सेंटाईल अनुसार कॉलेज काढतात, पण मी विद्यार्थ्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितले रँक अनुसार आपण डिसाईड करा. या ठिकाणी दोन हजार तेवीस मध्ये तीनशे बावीस ला थर्ड राऊंडला सीएस ब्रांच मिळाली आहे, तर या वर्षी सुद्धा तीनशे बावीस किंवा तीनशे तीस रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला सीएस ब्रांच मिळू शकते. मार्क्स आपले ninety nine point eight four आहेत, हे लास्ट इयरला त्या विद्यार्थ्याचा रँक तीनशे बावीस होता, पण त्याच मार्कवर या विद्यार्थ्याचा रँक आपण पाहिला यावर्षी तीनशे चौसष्ट आहे. म्हणजे यामध्ये आपल्या लक्षात काय येतं की रँक हा स्टेबल असतो, रँक अनुसार आपल्याला कॉलेज एक्झॅक्ट काढता येतात, पण हे जर आपण पर्सेंटाईल अनुसार जर पाहिलं तर कुठेतरी आपलं थोडंसं या ठिकाणी चूक होऊ शकते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पालकांनी जेही कॉलेज पाहतायत, ज्याही कॉलेजचे नाव देत आहेत, हे टोटली आपल्या रँक अनुसार देणं आवश्यक असणार आहे. हे खूप महत्वाचा पार्ट आहे. तर विद्यार्थ्यांनी जे काही आपली पुढील प्रोसेस आहे नऊ, दहा आणि अकरा तारखेपासून, तर या विद्यार्थ्यांना आपले जे काही पेड काउन्सिलिंगचे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना ऑलरेडी हंड्रेड मार्क पासून एटी सेव्हन पर्यंत कुठले कॉलेजेस मिळतात, एटी सेव्हन पासून आपल्याला या ठिकाणी सेव्हन्टी पर्यंत कुठले कॉलेजेस मिळतात आणि सेव्हन्टी पासून आपल्याला थर्टी मार्क्स पर्यंत कुठले कॉलेजेस मिळतात, अशी in details sequence wise Pune, Mumbai आणि शिवाजी युनिव्हर्सिटी या कॉलेजेसची आपण लिस्ट ऑलरेडी दिली आहे. विद्यार्थ्यांनी या लिस्टचा अभ्यास करायचा आहे आणि या लिस्ट ऍक्च्युअल वेबसाईटवरती कशा भरल्या जातात त्याचप्रमाणे याचा सिक्वेन्स दिला आहे. याबद्दलचं मी एक्सप्लेनेशन नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे, ते आणि फक्त आणि फक्त पेडच्या ग्रुपमध्ये अवेलेबल असणार आहे की त्यामध्ये तुम्हाला लिस्ट शो केल्या जातील आणि त्या लिस्टमध्ये काय प्रायोरिटी आणि कशा प्रायोरिटी घ्यायच्यात याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, विद्यार्थ्यांना या व्हिडिओ संदर्भात काही डाऊट्स असतील, काही क्वेश्चन असतील तर आपण विचारू शकतात. ऍज सुन ऍज मी त्याचा आन्सर द्यायचा या ठिकाणी प्रयत्न करू शकतो. आणि महत्वाची गोष्ट, खरंच जर आपले व्हिडिओ एखाद्या विद्यार्थ्याला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करू शकतात की जेणेकरून आपल्या सबस्क्राईबमुळे आमचं या ठिकाणी कॉन्फिडंट वाढेल आणि असेच एक महत्त्वपूर्वक आणि इम्पॉर्टंट आपल्याला आम्ही टॉपिक द्यायचा या ठिकाणी प्रयत्न करू.